नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून 21.9 पोषण ट्रॅकर नवीन अपडेट आले. या नवीन अपडेट केल्यानंतर आपल्याला पोषण ट्रॅकरमध्ये कसे लॉगिन करायचं, लॉगिन करताना तुम्हाला एरर मेसेज येत असेल तर कसे लॉगिन करायचं हे सविस्तर डिटेलमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. सुरुवातीमध्ये काय करायचं आहे ताईनो, 21.9 पोषण ट्रॅकर हे अपडेट करून घ्यायचं आहे तुम्हाला. अपडेट करण्यासाठी आपल्याला पोषण ट्रॅकर आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर आपल्याला सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्च केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पोषण ट्रॅकर सर्च करून घ्यायचं आहे. मग पोषण ट्रॅकर सर्च केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी 21.9 अपडेट आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल बघा पोषण ट्रॅकर 21.9. आता हे अपडेट केल्यानंतर तुम्ही पोषण ट्रॅकरमध्ये लॉगिन करत असाल आणि तुम्हाला एरर मेसेज दाखवत असेल तर का दाखवते आणि कोणत्या मेथडने कसे लॉगिन करायचं ते आपल्याला बघायचं आहे. तर या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आणि फायनली पोषण ट्रॅकर अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट केल्यानंतर आपल्याला आपलं पोषण ट्रॅकर या पद्धतीने दिसेल. आता पोषण ट्रॅकर आपल्याला ओपन केल्यानंतर असं वन बाय वन तुम्हाला या ठिकाणी क्रॉस करायचं आहे. क्रॉस केल्यानंतर बघा आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, पोषण ट्रॅकरमध्ये तुमचं इंग्लिश, हिंदी, गुजराती, मराठी जे तुम्हाला लँग्वेज आवडत असेल ते लँग्वेज तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर मी इंग्लिश लँग्वेज सिलेक्ट केलं आहे. इंग्लिश लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर फायनली काय करायचं आहे, कन्फर्म या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं पोषण ट्रॅकर असं होम पेज असं दिसणार आहे. आता होम पेज आपल्याला असं दिसणार आहे. या ठिकाणी काय करायचं आहे, आपल्याला डायरेक्ट लॉगिन न करता आपल्याला MPIN set करून घ्यायचं आहे. आधी काय करायचं आहे, आपल्याला MPIN set करून घ्यायचं आहे. MPIN का सेट करायचं तर बघा आपण पूर्वी पण आपलं युजर ID mobile number होतं आणि MPIN set केलं होतं, आपण डायरेक्ट लॉगिन करत होतो. आता नवीन अपडेट आले. नवीन अपडेट काय आले तर 21.9 हे पोषण ट्रॅकरचं अपडेट आले. हे अपडेट केल्यानंतर आपल्याला डायरेक्ट त्या ठिकाणी लॉगिन करता येणार नाही. तर आपल्याला सुरुवातीमध्ये काय करायचं आहे, आपल्याला MPIN set करून घ्यायचं आहे. MPIN कसं सेट करायचं तर बघा या ठिकाणी तुम्हाला लॉगिनच्या खाली तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन दिसत असेल फॉरगेट MPIN slash password असं तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन दिसत असेल. तर या ठिकाणी काय करायचं, फॉरगेट MPIN या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला फॉरगेट MPIN, password, OTP. आता तुम्ही जेव्हा तुम्ही तुमचं MPIN forget करत असाल तर तुम्ही या ठिकाणी काय करायचं, तुम्हाला मोबाईल नंबर फिलअप करायचं आहे. तर बघा या ठिकाणी तुमचं मोबाईल नंबर फिलअप करून जायचं आहे. मोबाईल नंबर फिलअप केल्यानंतर गेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईलवरती OTP येणार आहेत. 4 डिजिट असेल ते OTP तुम्ही काय करायचं या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. OTP one by one सर्व बॉक्समध्ये तुम्ही व्यवस्थित या ठिकाणी फिलअप करायचं आहे. बघा, तुमच्या मोबाईलमध्ये OTP आलं नसेल तर तुम्ही या ठिकाणी वेट करायचं आहे. बघा किती मिनिटं दिले या ठिकाणी, 4 मिनिट. 4 मिनिट वेट करायचं आहे. वेट केल्यानंतर तुमचं SMS तुमच्या मोबाईलमध्ये OTP येऊन जाणार आहे. OTP आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी वन बाय वन सर्व फिलअप करून द्यायचं आहे. फिलअप केल्यानंतर व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. व्हेरीफाय प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी काय करायचं आहे बघा, हे इम्पॉर्टंट आहे. आता आपण अपडेट केलं होतं पोषण ट्रॅकर, अपडेट केल्यानंतर आपण लॉग इन करून पाहिलं, लॉग इन झालं नाही, आपलं एरर दाखवत होतं. तर आपण MPIN set करतो आहे फॉरगेट करून. तर आपल्याला फायनली काय करायचं आहे, MPIN set करून घ्यायचं आहे. आता नवीन MPIN set करायचं आहे आपल्याला. बघा, एंटर MPIN या ठिकाणी आपल्याला 4 डिजिट तुम्ही कोणतंही तुमच्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी 4 डिजिट तुम्ही फिलअप करू शकता. आता हे 4 डिजिट एकदम सिम्पल तुम्ही या ठिकाणी फिलअप करू नका. बघा, फक्त तुम्हालाच हे MPIN तुम्हाला लक्षात राहील असं MPIN set करून घ्यायचं आहे. बघा, एक स्ट्रॉंग MPIN set करायचं आहे, कारण एखादं जर तुम्हाला तुमचं MPIN जर माहीत असेल, एखाद्या अननोन पर्सन असेल त्याला जर तुमचं MPIN जर माहीत पडलं तर ते त्यांच्या मोबाईलमध्ये सुद्धा लॉग इन करू शकतात. तर या ठिकाणी काळजी घ्यायचं आहे, MPIN set करताना एका पेजवरती किंवा कुठेतरी लिहून घ्यायचं आहे, लक्षात राहील असं तुम्ही MPIN set करून घ्यायचं आहे. MPIN आपण या ठिकाणी फिलअप केलं आहे. सेकंड बॉक्समध्ये आपल्याला काय करायचं आहे, कन्फर्म MPIN. आपण या बॉक्समध्ये जो MPIN set केला आहे तोच MPIN आपल्या या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. फिलअप केल्यानंतर फायनली काय करायचं आहे, आपल्याला सबमिट या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपलं पोषण ट्रॅकर होम पेज असं दिसणार आहे. आता होम पेज आलं आहे पोषण ट्रॅकरचं. आपल्याला आता फायनली काय करायचं आहे, लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पोषण अभियान, Poshan tracker, sign in to your account. बघा, आता असं तुम्हाला दिसणार आहे साइन इन टू your account. या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला, या ठिकाणी ओरमध्ये पण दिले बघा, मोबाईल नंबर किंवा जीमेल असं दिले. आता तुम्हाला काय करायचं या ठिकाणी जीमेल तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं नाही, तुमचं मोबाईल नंबर तुम्ही तुमचं रजिस्टर मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचा आहे. मोबाईल नंबर फिलअप केल्यानंतर या ठिकाणी पासपोर्ट, आता जो पासपोर्ट आहे कोणता पासपोर्ट असेल तो तुम्ही MPIN set केला आहे तोच तुमचा पासपोर्ट असेल आणि पासपोर्ट तुम्ही या ठिकाणी MPIN fill up करून द्यायचं आहे. फिलअप केल्यानंतर आपण आय या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे.
बघा, आय या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचं पासपोर्ट तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्थित फिलअप केलं आहे का, एमपिन व्यवस्थित फिलअप केलं आहे का, हे सर्व चेक करून घ्यायचं आहे. नंतर फायनली काय करायचं आहे, तुम्हाला साइन इन या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. बघा, कोणत्या बटनावरती क्लिक करायचं आहे? साइन इन या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपलं पोषण ट्रॅकर लॉगिन होऊन जाणार आहे. लॉगिन झाल्यानंतर आपण आपली जी प्रोसेस असते पोषण ट्रॅकरमध्ये जे काम करत असेल तुम्ही, ते तुम्ही त्या ठिकाणी काम करू शकणार आहात. आता भरपूर महिलांना, भरपूर सेविकांना प्रॉब्लेम येत आहे पोषण ट्रॅकर लॉगिन करताना त्यांच्या पोषण ट्रॅकरमध्ये एरर असं मेसेज दाखवते. एरर मेसेज का दाखवते? तर 21.9 नवीन अपडेट आले. हे अपडेट केल्यानंतर तुम्हाला फायनली सुरुवातीमध्ये काय करायचं आहे, आपण हे सर्व प्रोसेस पाहिलं. एमपिन सेट करायचं आहे, फॉरगेट करायचं आहे एमपिन आणि आपल्याला त्या ठिकाणी एमपिन सेट करून घ्यायचं. सेट केल्यानंतर आपल्याला फायनली लॉगिन करायचं आहे. लॉगिन करताना आपल्याला असं आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. बघा, हे लॉगिन करताना आपल्याला असं पेज दिसणार आहे. आता या ठिकाणी काय करायचं, तुमचं मोबाईल नंबर आणि एमपिन आपल्याला या ठिकाणी फिलअप करून द्यायचं. फायनली सबमिट साईन करून घ्यायचं आहे आणि तुमचं पोषण ट्रॅकर रेडी होऊन जाणार आहे. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.